कुटुंब. कुटुंबात असते नेहमी चिंतन मनन, कोणीही तोडू शकत नाही ते बंधन. भाऊ बहिणींसोबत खेळावेसे वाटते, आई व काकू सोबत स्वयंपाक करते. मिळून वाटून सर्वजण राहतात, रात्री माझ्या विनोदाने सग सगळेजण हसतात.
जीवन. रंगरंगांनी भरलेले जीवन असे सुंदर असे आनंदवन. ज्या ज्याच्या मनात असे माया तोच असे जगाचा पाया. हे जीवन असते अनमोल, त्यात शब्दांचे फार मोल. सोपे नाही जगणे या जगात, पण असेल डोक्यावर आईचा हात. जीवन आहे एक आविष्कार, ज्यास जमला तोच कलाकार. येथे शब्द आहेत अस्त्रशस्त्र, पण आई आहे देवता मात्र. आपण जरी कमी जगावे, पण कीर्तिमान बनून असावे.
वाव.
रिम रिमझिम रिमझिम येती पाऊस धारा, करून जाती चिंब ओल्या. चिमुकल्या मुली चिंब भिजल्या, आल्या रे आल्या पाऊस तारा. हिरवळ हिरवळ डोंगर सारा, करीतो मन प्रसन्न सारा. गडब गडबडती नभ सारे, वसुंधरा नाच करीती सगळीकडे.
बालपण हे जीवनातील सुख असते. जीवनातील खरा आनंद बालपणच असते. खेळणे हे बालपणीचे स्वरूप असते. फुले पाखरांनी नटलेले गा गाजलेले बालपणच असते.
निसर्ग असतो हिरवागार, निसर्ग असतो सुंदर. निसर्गात असतात पशुपक्षी, ते देतात आपल्याला आनंदाची नक्षी. रंगरंगुल्या फुलपाखरांनी नटलेले असते निसर्ग. निसर्गाला अजून रंगून जातो तो श्रावण. निसर्ग असतो हिरवागार, निसर्ग असतो सुंदर.
आईसाठी काय लिहू हे समजत नाही. आईवर लिहिण्यासाठी माझ्याजवळ तेवढे शब्द नाही. फुलामुळे फूल खुलते, आईमुळे जीवन रंगते. आईची छाया आपल्या जीवनात असते, तिच्या एवढी माया कोणीच करत नसते. आईवर लिहिण्यासाठी केव्हाच काही सुचत नाही, कारण तेवढी आई आपली ऐपत नाही.
माझ्या बापाच्या डोक्यावर कष्ट आणि आईच्या डोक्यावर ऊन. उन्हात राबतात ते माझ्यासाठी खूप. माझे कर्माची फळं मला देवाने दिले. एवढ्याशा घरात मला आई माय बाप दिले. माझे जीवन मा माय जगण्याचे कारण बाप.
नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे गोड पाणी मला खूप भावे. तुझ्यासारखे मी हवेतून जावे, तुझे रूप ध्यानी जीवाने जपावे.